नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून हृदयद्रावक बातमी. अमरावती चांदूर रेल्वे मार्गावरील धोकादायक वळणावर सायबर पोलिसांचे वाहन उलटले. चालक पोलीस अंमलदार मोहन सयाम यांचा मृत्यू. 21 जुलै 2025 रोजी रात्री अमरावती ग्रामीण सायबर पोलीस ठाण्याचे 3 अंमलदार आणि चालक मोहन सयाम वय 45 राहणार सुरक्षा कॉलनी तपोवन अमरावती चांदूर रेल्वे येथे घरफोडी प्रकरणाच्या तपासासाठी गेले होते. काम आटपून परतताना मालखेल जवळील धोकादायक वळणावर वाहनासमोर अचानक प्राणी आल्याने वाहन अनियंत्रित होऊन सूचना फलकाला धडकले आणि उलटले. या अपघातात मोहन सयाम यांना छातीला आणि इतर गंभीर दुखापत झाली, तर इतर 3 अंमलदार किरकोळ जखमी झाले. सयाम यांना तातडीने अमरावतीतील खासगी रुग्णालयात दाखल केले, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. चांदूर रेल्वे पोलिसांनी अपघाताची नोंद केली असून तपास सुरू आहे. हा मार्गावरील धोकादायक वळण यापूर्वीही अनेक अपघातांना कारणीभूत ठरले आहे. या दुःखद घटनेने ग्रामीण पोलीस दलात हळहळ व्यक्त होत आहे. या मार्गावरील धोकादायक वळणाचा प्रश्न कधी सुटणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.